नमस्कार, everything is here माझ्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चेहऱ्यावर काळे डाग पडणे ही एक समस्या असते आणि ही समस्या आपल्याला तुमच्या चेहऱ्यावर जर मुरूम असेल, पिंपल्सचा त्रास असेल तुम्हाला, तर पिंपल्सची जे फोड असतो तो फुटल्यानंतर त्या ठिकाणी काळा डाग निर्माण होतो. त्याच पद्धतीनं जर तुम्हाला कांजण्या वगैरे होऊन गेलेल्या असतील, म्हणजे चिकन पॉक्स हा जर तुम्हाला आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा काळे डाग चेहऱ्यावर निर्माण होतात आणि आपल्या चेहऱ्याचं जे सौंदर्य आहे ते पूर्णपणे कमी होऊन जातं. चेहऱ्यावर काळे काळे स्पॉट दिसायला लागतात. त्याच पद्धतीनं काही वेळा उन्हामध्ये सुद्धा तुम्ही जर जास्त काम करत असाल तर तेव्हा सुद्धा तुमच्या चेहऱ्यावरचे, तुमच्या त्वचेमधले जे कलर पिगमेंट्स असतात, मॅलेनिन असतं, ते एकत्र जमतं, एका जागेवर जमतं आणि त्या ठिकाणी काळा डाग निर्माण होतो. यालाच आपण पिगमेंटेशन असं म्हणतो. तर हे दोन प्रकार असतात साधारणतः, हायपो आणि हायपर पिगमेंटेशन. हायपो म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर पांढरा डाग निर्माण झालेला असतो आणि हायपर पिगमेंटेशन म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर काळा डाग निर्माण झालेला असतो. तर ही जी समस्या आहे ही मुळापासून निघून जाण्यासाठी अतिशय सोपा आणि सहज करता येईल असा उपाय आहे. या उपायाने तुमच्या चेहऱ्यावरचे काळे डाग पूर्णपणे निघून जातात. त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यांना एक चांगल्या पद्धतीचा ग्लो येतो. आणि याच्यासाठी फक्त दोन गोष्टी आपल्याला लागतात. महागड्या क्रीमनंही तुमच्या चेहऱ्यावरचे डाग गेलेले नाहीत, ते दोन रुपयाची वस्तू तुमची चेहऱ्यावरचे काळे डाग सहज घालवू शकते. अशा पद्धतीचा हा उपाय आहे. ही जी वस्तू तुम्हाला दिसते आहे ही आहे आंबा हळद. आंबा हळद आपल्याला किराणा दुकानामध्ये सहजरित्या उपलब्ध होते. याची पावडर पण तुम्हाला उपलब्ध होईल. दुसरी गोष्ट याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे आहे दुधावरची साय. कितीही जुनाट तुमच्या चेहऱ्यावर काळा डाग असेल मुरमाचा किंवा कांजण्याचा किंवा एखाद्या जखमेचा व्रण तुमच्या चेहऱ्यावर झाला असेल, अंगावर झाला असेल, तो व्रण सुद्धा या उपायाने सहज निघून जातो. अतिशय सोपा उपाय आहे. खात्रीसाठी फक्त तीन दिवस तुम्ही करा आणि तुम्ही फरक पहा. तर या उपायासाठी काय करायचं आहे, जी दुधावरची साय आहे ती घ्यायची आहे. चेहऱ्यावर ज्या ठिकाणी डाग असतील, चेहऱ्यावर ज्या ठिकाणी तुमच्या काळे डाग असतील त्या ठिकाणी लावण्यासाठी अशी दुधाची साय ही सानवर घ्यायची आहे, दगडावर घ्यायची आहे. त्या साईला आंबे हळदीच्या एका तुकड्याने अशा पद्धतीनं घासायचं आहे. हा तुकडा याच्यावर घासल्यामुळं हे जे आंबे हळद आहे ती याच्यामध्ये मिक्स होती आंबा हळद ही, आणि त्या मलईचा जो कलर आहे, साईचा जो कलर आहे तो पूर्णपणे पिवळा होऊन जातो. आणि हे जे मिश्रण आहे हे मिश्रण तुम्हाला तुमच्या डाग असलेल्या भागावर लावायचं आहे. हे साधारणतः तुम्ही आंघोळीच्या आधी पण लावू शकता, रात्री झोपताना जर लावलं तर याचे इफेक्ट खूपच छान असतात. रात्री झोपताना जर तुम्ही हे उपाय केला आणि जर सकाळी तुम्ही चेहरा धुतला, रात्रभर तुमच्या चेहऱ्यावर राहू दिलं तर फक्त तीन दिवसामध्ये तुमच्या चेहऱ्यावरचे कसलाही काळा डाग जो आहे तो पूर्णपणे निघून जातो. आता काही जणांना हे आंबे हळदीचं जर आंबे हळद अशा फॉर्ममध्ये जर त्यांना उपलब्ध नाही झाली तर ते पावडरीचा सुद्धा उपयोग करू शकतात. फक्त पावडर उपयोग करताना काय करायचं आहे, दुधाच्या साईमध्ये पावडर मिक्स करायची आहे आणि लगेच लावायची नाही, तर ती पावडर जी आहे ती त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं मिक्स होऊ द्यायची आहे. पंधरा ते वीस मिनिटं त्याला तुम्ही एक चांगल्या पद्धतीनं खलून घेऊन पंधरा वीस मिनिटं त्याला राहू द्यायचं आहे आणि नंतर त्या पावडरचा तुम्हाला यूज करायचा आहे. अतिशय सोपा उपाय आहे. आणि हा हे जे फॉर्म तयार झालेला आहे, हे जे पेस्ट तयार झालेलं आहे, एक मलमासारखं पेस्ट तयार होतं आणि हे आपल्याला आपल्या चेहऱ्यावरच्या काळ्या डागाच्या ठिकाणी लावायचं आहे. कसलाही डाग तुमचा असू दे, तीन दिवसामध्ये तुमचा डाग जो आहे तो पूर्णपणे निघून जाईल आणि त्या ठिकाणी एक तुम्हाला नॅचरल ग्लो आलेला दिसेल. इतका हा भारी उपाय आहे. खात्रीसाठी तीनच दिवस हा उपाय तुम्ही करून बघा, फुकट आहे, याच्यासाठी तुम्हाला कुठलाही खर्च येणार नाही. तर हा उपाय तुम्ही अवश्य करून बघा, तुमच्या चेहऱ्यावरचा एकही काळा डाग राहणार नाही. उपाय करून बघा आणि अशाच नवनवीन उपायासाठी everything is here माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.